आमच्या मासळपटाची आन बान शान असलेल्या ह्या दोन्ही पण जोड्या गद्दार लागलेल्या आहेत. काही क्षणातच सुटणार बघा.
योगेश्वर बुर्डे जेवणाळा पूर्वदान. योगेश्वर बुर्डे जेवणाळा पूर्वदान वर्सेस राजवीर मेंढी विरली खांबा पश्चिमदान. योगेश्वर बुर्डे जेवणाळा पूर्वदान वर्सेस राजवीर सुटली जोड्या. माईक बंद, माईक बंद.
सुटली!
पूर्वदानीची जोडी विजयी झालेली आहे.
अरे यार.
पूर्वदानीची जोडी विजयी झाली.
ससरा गजब होई गवा. राजवीर मेंढी जागेवरच फुटली बघा मित्रांनो, आणि आपली दाताळी विजयी झाली. हा.
रस्ता खाली ठेवा, रस्ता खाली ठेवा. हे ठियावर जाईल जोडी. रस्ता ठेवा, रस्ता खाली ठेवा. अरे धान्य साईडला व्हा. रस्त्यावर लोक नका राहू.
राजवीर मेंढी येत आहे, रस्ता खाली करा.
तर खुला ठेवा रस्ता, समोरचा रस्ता खुला ठेवा. करंजीचं झाड
खाली करा रस्ता.